तुम्ही डोक्यावर पडल्यासारखं कसं काय बोलू शकता फडणवीस साहेब? अहो, लोक येडी नाही झालीत आता पुन्हा तुम्हाला निवडून द्यायला.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सोशल मीडियावरच्या ट्रेंडिंग बातम्या. सध्या भारतामध्ये इलेक्शनचं वातावरण जोरदार सुरू आहे. तुम्हाला जर वाटत असेल की लोकांचं म्हणणं नेमकं काय आहे, लोक कोणाच्या बाजूने आहे, विरोधकांच्या बाजूने आहे की सत्ताधाऱ्यांच्या बाजूने आहे, हे जर पाहायचं असेल ना तर कधीही कुठल्याही पोस्टच्या खालच्या कमेंट्स बघायच्या. मला तर गेले कित्येक महिने झाले ह्या कमेंट्स बघायचा नाद लागलेला आहे आणि इतक्या इंटरेस्टिंग कमेंट्स असतात. तसंच आज फडणवीस यांचं एक वक्तव्य आहे, त्या वक्तव्यावर लोकांनी फडणवीसांना काय सुनावलेलं आहे ते तुम्ही एकदा पाहाच.
तर ही बातमी पहा. पुढच्या दहा वर्षात देशाला पहिल्या क्रमांकावर न्यायचं असेल तर नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवणे गरजेचे आहे. त्यासाठी आम्ही यंदा चारशे पारचा नारा दिला आहे, असं devendra fadanvis म्हणाले. लोक काय म्हणतायत बघा. ज्या माणसामध्ये एक प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं धाडस नाही तो काय देशाला वर काढणार? पुढचा युजर म्हणतोय, मागचे दहा वर्ष काय तुझ्या मोद सॉरी असं आपण नाही वाचत. <laughs> पुढे, पहिल्या क्रमांकावर नाही शेवटच्या क्रमांकावर आणायला बसलाय. काय पेट्रोल की डाळ चारशे पार. ते युजर म्हणतोय शंभर मुश्किल आहे. पुढचा युजर म्हणतोय, अरे पण मागच्या दहा वर्षात तुम्ही लोकांनी देशाचं वाटोळं केलं त्याचं काय? पुढचा युजर इनडायरेक्टली सांगितले, मागच्या दहा वर्षात अर्धा देश विकलाय, पुढच्या दहा वर्षात उरलेला विकू. <laughs> पुढे, चारशेमधले एक शेवटचे शून्य काढून टाका, तेवढ्या जागा बघायला आवडेल, चाळीस म्हणजे. <laughs> पुढे, सर्व देश मोदी विरोधी लढायला तयार आहे, टरबूज. पुढचा जर म्हणतोय, म्हणजे देशाला बर्बाद करायचं ठरवलंच आहे का तुम्ही? <laughs> काय बाबा, मला तर कळत नाही आहे, सगळेच्या सगळे असे एवढं शिव्या द्यायला लागलं तर कसं होणार? जो असते आहे, बघू याच्यात काही इंटरेस्टिंग सापडलं तर. मोदी हटाव देश बचाव. तुम्ही डोक्यावर पडल्यासारखं कसं काय बोलू शकता फडणवीस साहेब? अहो, लोक येडी नाही झालीत आता पुन्हा तुम्हाला निवडून द्यायला. पुढचा जर इनडायरेक्टली सांगितले, मागच्या दहा वर्षात अर्धा देश विकलाय, पुढच्या दहा वर्षात उरलेला विकू. <laughs> पुढे, चारशेमधले एक शेवटचे शून्य काढून टाका, तेवढ्या जागा बघायला आवडेल, चाळीस म्हणजे. पण आता सर्व देश मोदी विरोधी लढायला तयार आहे, टरबूज. पुढचा जर म्हणतोय, म्हणजे देशाला बर्बाद करायचं ठरवलंच आहे का तुम्ही? <laughs> काय बाबा, मला तर कळत नाही आहे, सगळेच्या सगळे असे एवढं शिव्या द्यायला लागलं तर कसं होणार? तुम्ही वाचा, तुम्ही पॉज करून बघा, हे वाचा. मी पण आत्ताच वाचते आहे, बघू याच्यात काही इंटरेस्टिंग सापडलं तर.
तुम्ही डोक्यावर पडल्यासारखं कसं काय बोलू शकता फडणवीस साहेब? अहो, लोक येडी नाही झालीत आता पुन्हा तुम्हाला निवडून द्यायला. अरे बाबा, अजून किती लबाडगिरी शिल्लक? पुढचे जर देशाला नाही गुजरातला एक नंबरवर न्यायचं असेल तर म्हणा अख्खा महाराष्ट्र तर विकला गुजरातला. आणि एकदम राग आलेला या व्यक्तीला, खूप जास्त अँग्री अशा इमोजीस टाकलेल्या आहेत. बहुत हुई महंगाई की बात, अब की बार congress सरकार. पुढचे जर म्हणतो देश बचने के लिए.
तर हे होते मुद्दे जे काल आणि आज ट्रेंडिंगमध्ये आहेत. तुम्हाला याच्याबद्दल नेमकं काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जितके जास्त कमेंट, लाईक, शेअर करता तितका हा व्हिडिओ रीच व्हायला मदत होते. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.